अंकज्योतिषशास्त्रानुसार mulank संख्येवरून त्या मुलांकाच्या व्यक्तीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असेल या शृंखलेमध्ये आज आपण mulank संख्या दोन विषयी जाणून घेणार आहोत. mulank दोन म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस तारखेला झाला आहे अशी व्यक्ती. mulank दोनचा स्वामी चंद्र आहे. कल्पनाशीलतेचा तो कारक आहे आणि कल्पनेशिवाय या व्यक्तींचा विकास अशक्य मानला गेला आहे. चला तर मग या वर्षात mulank दोनच्या व्यक्तींना करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध आणि आरोग्य या बाबतीत काय अनुभव येईल याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. mulank दोन aankshastra दोन हजार पंचवीसनुसार यावर्षी तुमची विचारसरणी सकारात्मक ठेवल्यास तुम्ही प्रगतीच्या संधीचा लाभ घेऊ शकता. नोकरी आणि व्यवसाय बदलण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हे वर्ष अनुकूल ठरू शकेल. तुम्हाला बदलाचा फायदाच होईल, परंतु आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा हानिकारक ठरू शकतो. तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. शिवाय विद्यार्थ्यांना अभ्यासाबाबत गंभीर राहावं लागेल. विरोधकांपासून सावध राहणंच तुमच्या हिताचं असेल. परदेश प्रवासात अडथळे येतील, पण कमी अंतराचा प्रवास लाभदायक ठरू शकतो. आता mulank दोनसाठी जानेवारी महिना कसा असेल तर या व्यक्तींसाठी हा महिना तणावपूर्ण असू शकतो. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला असुरक्षित वाटू शकतं. या काळात तुम्ही ध्यान करायला सुरुवात करावी. शिवाय चांगली गोष्ट अशी आहे की हा महिना थोडा कठीण असला तरी तुम्हाला तुमच्या जोडीदारांकडून उत्तम सहकार्य मिळू शकतं. ज्या लोकांची नोकरी किंवा व्यवसाय आंतरराष्ट्रीय आहेत त्यांना यश मिळेल. जानेवारीपासून तुमच्या करिअरला खूप फायदा होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात चिंता करण्यासारखं काही नाही, कारण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं ग्रहमान खूपच अनुकूल असेल. आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्यापैकी बहुतेकांना तुमच्या प्रयत्नांतून अपेक्षित लाभ मिळण्यात यश मिळू शकेल. करिअर बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात व्यावसायिकदृष्ट्या चांगली कामगिरी करण्याची तुमची शक्यता काहीशी कमकुवत असेल. व्यवसाय किंवा नोकरीच्या संदर्भात काही प्रवास होईल, पण ते आपल्या अपेक्षेप्रमाणे राहणार नाहीत. फेब्रुवारी महिना कसा असेल तर mulank दोन असलेल्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना शांत राहील आणि तुम्ही खूप भावूकही व्हाल. तुमची मेहनत तुम्हाला उत्तम परिणाम देऊ शकेल. फेब्रुवारी अंकशास्त्राचा अंदाज दर्शवितो की हा महिना यशासाठी उत्तम असेल. किरकोळ ज्वर सोडले तर आरोग्याविषयी हा महिना चांगला असेल. सरकारी खात्याशी संबंधित लोकांसाठी येणारा काळ खूप फायदेशीर ठरू शकेल. करिअर आणि व्यवसायाबाबतीत हा महिना फारसा चांगला मानला जात नाही असे संकेत दिसत असल्यानं तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील, तरीही तुम्हाला हवे तसे परिणाम मिळणार नाहीत. मार्च कसा असेल तर mulank दोनसाठी मार्च महिना उत्साही असेल. तुम्ही प्रत्येकाचे खरे रंग पाहू शकाल. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावं, कारण तुम्ही अनावश्यक भांडणात पडू शकता.
या महिन्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ नक्कीच मिळेल. आरोग्याविषयी बोलायचं झालं तर किरकोळ समस्या आल्या तरी तुम्ही त्वरित उपचार घ्यावेत. आर्थिक स्थिती, सरकारी संस्था किंवा विभागाशी संबंधित लोकांसाठी हा काळ खूप फायदेशीर असेल. करिअर आणि व्यवसायासाठी तुमच्या वरिष्ठांशी असलेले वाद तुमच्या भावनांवर गंभीर परिणाम करू शकतात, याची काळजी घ्यावी. तर mulank 2 असलेल्या लोकांना एप्रिलमध्ये काही आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं, परंतु त्यांच्या समर्पण आणि परिश्रमाचे चांगले परिणाम दिसून येतील. या महिन्यात आरोग्याच्या बाबतीत नशीब तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. आर्थिक बाबतीत ग्रहमान चांगलं मानलं जात नाही आहे. शिवाय करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत तुम्हाला तुमच्या वरिष्ठांशी वादांपासून सावध राहण्याची गरज आहे. तर मे महिन्यात तुमचं वर्चस्व वाढू शकतं. राजकारणाचा वारसा लाभलेल्यांना अधिक अनुकूल असा मे महिना ठरू शकतो. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात जरी काही किरकोळ समस्या असल्या तरी एखाद्याने लवकर पुनर्प्राप्तीसाठी काळजी घेणं आवश्यक आहे. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर या महिन्यात तुमच्या आर्थिक बाबतीत तारे अनुकूल नाहीत. अपेक्षित लाभ मिळणं तुम्हाला फार कठीण जाईल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या बॉस किंवा उच्च पदावरील लोकांशी तुमचे मतभेद होण्याची दाट शक्यता आहे. जून महिना कसा असेल तर ज्यांचा mulank 2 आहे त्यांच्यासाठी जून महिना खूप शक्तिशाली असेल. ज्या लोकांना नोकरी, व्यवसाय किंवा अभ्यास बदलायचा आहे ते या महिन्यात बदल करू शकतात. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले परिणाम आणि सकारात्मक परिणाम मिळू शकतात. या महिन्यात तुमच्या प्रकृतीची घसरण नियंत्रणात राहील. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर ग्रहमान तुमच्या आर्थिक भविष्यासाठी काही अनुकूल सांगत नाही आहेत. करिअर किंवा व्यवसायाच्या बाबतीत असे प्रभाव असतील जे तुमचे स्थान बळकट करण्यासाठी कमकुवतपणे कार्य करतील, परंतु ते स्वतःमध्ये मोठ्या प्रमाणात कुचकामी असतील. mulank दोनसाठी जुलै कसा असेल तर अंकशास्त्रानुसार mulank 2 असणाऱ्या लोकांसाठी जुलै हा महिना आर्थिक स्थितीतही कठीण असू शकतो. त्यामुळे कोणालाही पैसे उधार देऊ नये. या काळात धनलाभाच्या संधी आहेत, मात्र उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करू नये. सामाजिक कार्यात सहभागी झाल्यास चांगली प्रसिद्धी मिळेल. शिवाय या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली मानली जात नाही आहे, त्यामुळे याची काळजी घ्यावी. करिअर आणि व्यवसायाच्या बद्दल बोलायचं झालं तर या महिन्यात तुम्हाला तुमच्या व्यावसायिक कामांमध्ये काही कठीण परिस्थितींचा सामना करावा लागू शकतो. mulank दोनसाठी ऑगस्ट कसा असेल तर चंद्र आणि शुक्र एकत्र आल्याने नातेसंबंध, पैसा आणि सर्जनशीलता यामध्ये अनोख्या संधी या काळात उपलब्ध झाल्यामुळे ऑगस्टची संख्याशास्त्र कुंडली अत्यंत महत्त्वाच्या कालावधीची घोषणा करते. चंद्राच्या भावनिक आणि अंतर्ज्ञानाच्या ऊर्जेने आणि शुक्राच्या कृपेने आनंदाने प्रेरित हे खगोलीय संयोग सकारात्मक ऊर्जेचा खोल स्रोत तयार करताय. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यामध्ये तुम्हाला विशेषतः फुफ्फुसांशी संबंधित आजार होऊ शकतात, त्याची काळजी घ्यावी. आर्थिक स्थितीत इतर अडथळे आणि नुकसानही होऊ शकतं. तुमच्या विरुद्ध खटले आणि वादांचाही निर्णय घेतला जाऊ शकतो. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या कामाच्या ठिकाणी राजकारणात गुंतवण्याचे प्रयत्न होतील.
mulank दोनसाठी सप्टेंबर महिना कसा असेल तर या कालावधीच्या सुरुवातीला किंवा शेवटी पैशाच्या संभाव्य चढ उतार आणि अडचणी येऊ शकतात. आरोग्याबाबतीत पोटाशी संबंधित आजार इत्यादींबाबत सामान्य खबरदारी घेणं आवश्यक आहे. या महिन्यात ग्रहांचा प्रभाव तुमच्या आर्थिक संभावनांना अनुकूल ठरू शकणार नाही. शिवाय करिअर आणि व्यवसायात वरिष्ठांशी कोणत्याही प्रकारच्या वादात पडू नये. mulank दोनसाठी ऑक्टोबर कसा असेल तर mulank क्रमांक दोन असणाऱ्यांसाठी ऑक्टोबर अंकशास्त्र राशी भविष्य सकारात्मक ऊर्जा दर्शवते. आरोग्याच्या बाबतीत कोणताही किरकोळ आजार असल्यास वेळ वाया न घालवता ताबडतोब डॉक्टरांकडून उपचार घेणं योग्य ठरू शकेल. या महिन्यात तुमच्यापैकी बहुतेकांना तुमच्या योजनेनुसार लाभ मिळू शकणार नाही. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या वरिष्ठांशी गंभीर मतभेद आणि अगदी घर्षण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्यावी. mulank दोनसाठी नोव्हेंबर महिना कसा असेल तर अंकशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये तुमच्यासाठी आनंदाने भरलेला क्षण असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत या महिन्यात उरलेल्या वेदना अगदी किरकोळ आजारांपासून आराम मिळण्यासाठी महिनाभर वाट पाहावी लागेल. आर्थिक स्थिती म्हणजे येणारा काळ तुमच्या आर्थिक परिस्थितीसाठी अजिबात अनुकूल नाही. करिअर आणि व्यवसायासाठी किंवा तुमच्या व्यावसायिक कामासाठी समाधानकारक राहील. mulank दोनसाठी डिसेंबर कसा असेल तर ज्या लोकांचा mulank दोन आहे त्यांच्यासाठी डिसेंबर महिना चांगला असणार आहे. हा महिना थोडा तणावपूर्ण असू शकतो आणि तुमच्या मानसिक आरोग्यावर त्याचा परिणामही होऊ शकतो. आपण खूप सकारात्मक आणि शांत असणं या काळात गरजेचं आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यामध्ये तुमचे नक्षत्र आरोग्यासाठी खूप अनुकूल आहेत. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर सरकारी संस्था आणि विभागांशी संबंधित लोकांसाठी वेळ कठीण जाईल. करिअर आणि व्यवसाय संबंधित बोलायचं झालं तर वरिष्ठांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांकरिता हा एक अतिशय समाधान देणारा महिना ठरू शकतो. तर mulank संख्या दोनसाठी अंक ज्योतिषाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असेल याबाबत आपण जाणून घेतलंय. तुम्ही अंकज्योतिषाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस वर्षाचं भविष्य जाणून घेऊ इच्छिता का? तर त्यासाठी तुमची mulank संख्या कमेंट करून नक्की सांगा. mulank क्रमांक प्राप्त करण्यासाठी तुमची जन्मतारीख माहिती असणं आवश्यक आहे. तुमच्या जन्मतारखेवरून तुमचा mulank कसा शोधावा आणि दोन हजार पंचवीस वर्षाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी कृपया तुमची जन्मतारीखसुद्धा कमेंट करून शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.